नमस्कार, मी Varsha usgaonkar. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही माझं जे जे काम आहे स्क्रीनमध्ये असो किंवा टी व्हीमध्ये असो किंवा स्टेजवर, तुम्ही गोड मानून घेतलेलं आहे. पण आता
मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामधून नुकताच Varsha usgaonkar या गेलेल्या आहेत. घराबाहेर गेल्यानंतर वर्षा यांनी त्यांचा पहिला इंटरव्ह्यू दिलेला आहे. यामध्ये मीडियानी त्यांना खूप काही प्रश्न विचारले. यामध्ये वर्षा यांना पहिला प्रश्न मीडियाने विचारला की तुमच्या मते घरातला आता विनर कोण आहे? यावरती वर्षा या म्हटल्या की घरातल्या खेळाबद्दल विचार केला तर अभिजित मला विनर वाटतोय, पण बाहेरील प्रेक्षकांचा सपोर्ट हा जास्त सूरजला आहे, त्यामुळे सूरज हा सुद्धा बिग बॉसचा विनर होऊ शकतो. पुढे Varsha usgaonkar यांना निक्की सोबत झालेल्या वादावरती प्रश्न विचारण्यात आला. यावरती Varsha usgaonkar या म्हणाल्या, तिचा स्वभावच असू शकतो तसं, परंतु मी माझा स्वभाव आणि माझा राग खूपच कंट्रोलमध्ये ठेवला आणि तिला शोमध्ये तेच करायला हाणले असेल बहुतेक. ती माझ्याशी उद्धटपणे वागली, परंतु मला तिच्याबद्दल जराही राग नाहीये. तसेच यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे वर्षा यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये दिलेली आहे.